कोरेगाव नगरपंचायतीची अतिक्रमण हटाव मोहीम गेल्या 2-4 महिन्यापासून सुरूच. वशिलावाल्यांची अतिक्रमणे काढण्यात येत नसल्याचा कोरेगावमधून होतोय आरोप. कोरेगावमधून वाहणारी तिळगंगा नदी असून नदीवर भरपूर प्रमाणात अतिक्रमणे आहेत. महादेवनगर, दत्तनगर, साखळी पूल, बाजारपेठ, केदारेश्वर रोड येथे तिळगंगा नदी वाहत असून मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे आहेत. ही अतिक्रमणे सरसकट काढावीत अशी मागणी राष्ट्रवादी पक्षाचे नेते शरदचंद्र पवार गटाचे किशोर नाना बर्गे व नागरिकांनी केली आहे. तिळगंगा नदीवर बाजारपेठ ते केदारेश्वर वस्ती येथपर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे असून अतिक्रमणे काढण्यात यावीत. तोंड बघून कोणाच्या अतिक्रमणे आहेत ती काढू नयेत, कोणावरही अन्याय करू नये. सरसकट सगळ्यांची नदीवरची अतिक्रमणे काढण्यात यावी, अन्यथा तीव्र असे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. कोरेगाव येथील जुना मोटर स्टँडवरती मारुती मंदिर असून मंदिराचे काम ठरवले एकीकडे, उभे केले मंदिर दुसरीकडेच, असं सुद्धा कुणाच्या सांगण्यावरून केलं आहे असा सवाल सुद्धा कोरेगावचे नागरिक करत आहेत. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव. धन्यवाद. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
म्हणून सवलत आहे असं नाही. अन्याय कोणावर करू नका, सवलत कुणालाही देऊ नका. नियमात जे काय असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. त्याच्यामध्ये आम्हाला तुमच्या कामाला अडथळा करायचा नाही, काही नाही. फक्त त्या कामामध्ये थोडेसे आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही इथे गेली पिढी पिढ्यान पिढ्या राहिलेलो आहे आणि भविष्याच्या पिढीच्या दृष्टिकोनातून थोडासा चेंज करा, हे आमचं म्हणणं आहे. आमचं चुकीचं काहीच नाही. आता ह्या डीपीच्या वेळेस
मारुती.
तर ह्या मंदिरात, हे मंदिर मारुती मंदिर शिफ्टिंगचे काम रस्त्यासाठी केलेलं होतं, रस्ता मोठा करण्यासाठी. रस्ता काय मोठा झालेलाच नाही आणि रस्त्याचं काम करता करता हे मंदिर मारुती मंदिर हे जे आता बांधायचं चाललंय ते साधारण त्या पुलाच्या पलीकडच्या साईडला होतं, पण ते कुणाच्या सांगण्यावरनं अलीकडं आलं काय आलं ते आम्हाला काही माहीत नाही, पण ही सरकारीनुसार काम चाललेलं नाही. आणि हे मंदिराला ॲक्च्युली कॉलम होते 8, त्यांनी कॉलम त्याचे 6 करून सगळे त्याचे रस्त्यासाठी कमी करण्यासाठी ते कॉलम 6 करून टाकलेले आहेत त्याचे. याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी एवढंच माझं म्हणणं आहे. अन्यथा सामान्य नागरिक म्हणून मी तहसीलदार समोर उपोषणाला बसणार आहे. ही ती योग्य ती कारवाई करावी आणि नाहीतर मी आंदोलनाला बसून तिथं बसणार आहे 15 ऑगस्ट रोजी.
सुन्या बोलावते तिकडे बोलावत्यात.
माजी ग्रामपंचायत सदस्य. आता जे इथं अतिक्रमण महादेवनगरमधले काढलेलं आहे, काढायचं चालू आहे किंवा पूर्वी जे अतिक्रमण काढली ते अतिक्रमण काढली त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. परंतु आत्ताचे जे कोण अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, ते फक्त महादेवनगरमधल्या अतिक्रमणावरती जास्त जोर देतात आणि इतर ठिकाणची जी अतिक्रमणं काढलेली आहेत त्या ठिकाणची परत ते अतिक्रमण त्या ठिकाणी स्थायिक झाली, पण इतर ठिकाणची जी अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण कोणत्याही प्रकारे त्यांनी काढली नाहीत. आमचं अधिकारी पदाधिकारी संबंधित जे आहेत त्यांना आमचं एवढंच सांगणं आहे की तुम्ही अतिक्रमण काढताना कुणावरती अन्याय करू नका आणि कुणाला सवलत देऊ नका. काढायची असतील तर कोरेगावमधील असणारी सरसकट, भले DP Bhosale कॉलेजपर्यंत आपली हद्द असेल, इकडं रेल्वे स्टेशन असेल, इकडं जळगाव नाक्याच्या पुढं असेल, इकडं तुमची कुमटे फाट्यापर्यंत असेल, त्या परिसरामध्ये जे जे अतिक्रमण आहेत, भले कोणती असतील, बाजारपेठेमधले अतिक्रमण असतील, भाजी मंडईचे अतिक्रमण असतील, व्यवसाय असतील, हे सगळे गोसाई वस्तीमधले असतील, हे सर्व अतिक्रमणे जे आहेत ते अतिक्रमणं तुम्ही काढली पाहिजेत. त्यावेळेलाच तुम्ही अन्याय कोणावर केला नाही हे सिद्ध होईल. तुम्ही जर अशा पद्धतीनं जे तुम्हाला अडचणीचं वाटतंय, ज्याच्यावरती कोण कारवाई करा म्हणतंय किंवा तो राजकीय दृष्टिकोनातून तो वेगळ्या पार्टीचा आहे म्हणून तुम्ही जर काढत असाल तर त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट, आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावरती उतरायला कमी करणार नाही. जर असा अन्याय केला तर संबंधितांना याची दखल घ्यावी, एवढं आमचं म्हणणं आहे.